Hello friends, Devashri Fashion And Lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रेड वेल्वेट केक ॲनिव्हर्सरी थीमचा. तर या केकची मी बेकिंग जी आहे ती रेड वेल्वेट इमल्शन वापरून केलेली आहे. तर हार्ट शेपचा आपला हा केक असणार आहे. याच्या 3 लेअर मी कट करून घेतलेल्या आहे आणि त्याची पहिली लेअर जी आहे ती मी ह्या बेसवर ठेवून घेतलेली आहे व्यवस्थितरित्या खाली क्रीम लावून. त्यानंतर हे आहे शुगर सिरप. तर हे 1 कप पाणी असेल, त्यामध्ये 2 चमचे साखर मी घेऊन घातली आहे आणि ती छान प्रकारे विरघळवून घेतलेली आहे. त्यानंतर हलकीशी ही लेअर जी आहे ती सोक होईल अशी मी याला सोकिंग करून घेत आहे. यामुळे केकचं टेक्स्चर छान लागतं आणि केक खाताना मऊ लागतो. तर हलकीशी मी याला सोकिंग करून घेतलेली आहे. साईडला मी क्रीम व्हिप करून ठेवली होती, तर त्यातली मी क्रीम यावर टाकून घेतली आहे. तर आपला व्यवस्थितरित्या हार्ट शेपची जशी लेअर आहे तशीच फॉलो करत आपल्याला ही व्हिप क्रीम केकच्या लेअरवर पसरवायची आहे. तर हा जो नाईफ मी इथे वापरत आहे याला पॅलेट नाईफ म्हणतात. याला थोडासा अँगल असतो, तर त्या अँगलमुळे जो आहे तो फक्त नाईफचा पुढचा पोर्शन जो आहे तो केकला लागतो आणि बाकीचा जो मागचा पोर्शन आहे तो केकला लागून केकची फिनिशिंग खराब नाही होत, त्यामुळे याला पॅलेट नाईफ म्हणतात. तर अशा पद्धतीने या पॅलेट नाईफच्या मदतीने मी व्यवस्थितरित्या क्रीम जी आहे ती एकसारखी जी आहे आपल्या केकच्या लेअरवर पसरवून घेत आहे. जास्त प्रेशर न लावता हळूहळू व्यवस्थित क्रीमचा अंदाज घेऊन आपल्याला ही क्रीम जी आहे ती केकवर पसरवायची आहे. त्यानंतर मी अशी साईडनी थोडीशी अजून क्रीमला आतमध्ये पुश करून केकची जी व्यवस्थित ही आहे आपला हार्ट शेप तो प्रॉपर करून घेतला आहे. त्यानंतर थोडेसे मी यामध्ये चॉकलेट चिप्सचा वापर केलेला आहे. आता मी आपली सेकंड लेअर जी आहे ती या केकवर ठेवत आहे. व्यवस्थितरित्या जिथं आपला हार्ट शेपचा पॉईंट आहे त्या पॉईंटवरच सेकंड लेअरचा पॉईंट ठेवून मी ही लेअर त्यावर सेट करून घेतली आहे. आता सेम शुगर सिरपने आपल्याला ही लेअर पण सोक करून घ्यायची आहे. जास्त सोकिंग करायची नाही, नाहीतर केक जो आहे तो कधीकधी फसकून जातो. तर पुन्हा मी सेकंड लेअरवर जी आहे ती व्हिप क्रीम टाकून घेतलेली आहे. ही क्रीमसुद्धा आपल्याला प्रॉपर हार्ट शेपचा जसा आकार आहे त्या आकाराला फॉलो करतच आपल्याला केकच्या लेअरवर लावायची आहे. तर हे बघा, मी या पॅलेट नाईफच्या मदतीने ही क्रीम जी आहे ती लेअरवर लावून घेतलेली आहे. पुन्हा एकदा साईड वॉलला घेऊन आपल्याला ही क्रीम जी आहे प्रॉपर पसरवायची आहे. तर हे बघा, हार्ट शेपचा जसा आपला आकार आहे तसाच आकार या क्रीमने आपण दिलेला आहे. पुन्हा मी सेकंड लेअरमध्ये चोको चिप्स टाकून घेतलेले आहेत आणि आता मी लास्टची आपली जी थर्ड लेअर आहे ती केकवर ठेवणार आहे. तर ही लेअर ठेवताना आपल्याला बरोबर पहिल्या लेअरचा पॉईंट जिथे होता टोक, त्या टोकावरच आपल्या बाकीच्या 2 लेअर येतील याची काळजी घ्यायची आहे. तर व्यवस्थितरित्या ही लेअर मी सेट करून घेतलेली आहे आणि आता शुगर सिरप सोकिंग करून घ्यायची आहे.
सोकिंग झाल्यानंतर हे आहे स्टील स्क्रॅपर. तर या स्टील स्क्रॅपरनी फिनिशिंग जी आहे ती खूप छान येते. तर साईड वॉलवरची जी एक्सेस क्रीम आहे ती मी या स्टील स्क्रॅपरच्या मदतीने काढून घेतली आहे आणि तीच क्रीम मी वरच्या साईडला लावून घेतलेली आहे. तर या प्रोसिजरला म्हणतात क्रम कोटिंग. तर क्रम कोटिंग म्हणजे जे आपण लेअरिंग कट करताना क्रम्स निघालेले असतात केकचे बारीक बारीक, ते क्रम्स आपल्याला पुन्हा कमीत कमी क्रीम वापरून केकला लावायचे असतात. त्यामुळे मेन फिनिशिंग करताना ते क्रम्स रिटर्न येऊन आपल्या फायनल फिनिशिंगला खराब नाही करत. त्यानंतर क्रीम घेऊन मी केकची मेन फिनिशिंग स्टार्ट केलेली आहे. तर ही मेन फिनिशिंग करताना तुम्ही खूप क्रीम लावायची आहे, जेणेकरून आतले जे क्रम्स आहे केकचे ते बाहेरच्या साईडला लागणार नाही आणि आपली मेन फिनिशिंग जी आहे ती खराब होणार नाही. तर बघा, मी खूप एक्स्ट्रा एक्स्ट्रा क्रीम घेतलेली आहे आणि ती लावत आहे. सगळीकडे सारखी क्रीम लागली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, पूर्ण केकला मी क्रीमनी कव्हर करून घेतला आहे. ही एक्स्ट्राची जी क्रीम आहे ती आपण फायनल फिनिशिंग करू तेव्हा निघून जाणार आहे, त्यामुळे जास्त क्रीम लागेल याची काळजी करायची गरज नाही आहे. एक्सेस क्रीम आपली नंतर निघूनच जाणार आहे, पण फिनिशिंग चांगली येण्यासाठी तुम्हाला ही एक्सेस क्रीम वापरावीच लागते. तर हे बघा, जिथे कमी जास्त क्रीम होती ती क्रीम मी अशा पद्धतीने एकसारखी करून घेत आहे. तर ही उरलेली वरची जी क्रीम आहे तीच क्रीम आपण वापरून वरचा भाग जो आहे केकचा तो कव्हर करून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा जिथं अनइवन क्रीम मला वाटत होती की कुठं जास्त कुठं कमी लागली आहे ती मी या पॅलेट नाईफच्या मदतीने पुन्हा एकसारखी करून घेतलेली आहे. आणि ही एक्स्ट्राची क्रीम जी आहे ती मी वरच्या भागाला व्यवस्थितरित्या लावून घेतली आहे. आता स्टील स्क्रॅपरच्या मदतीने हलगत 90 डिग्रीमध्ये आपल्याला हे स्क्रॅपर पकडून प्रॉपरली हळूहळू केकचा जसा आकार आहे त्याचप्रमाणे मूव्ह करत एक्सेस क्रीम जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रॉपर जिथं कोन आहे तिथं मी हे स्क्रॅपर लावून हळूवारपणे फिरवून बरोबर एक्सेस क्रीम जिथं आहे त्या साईडला पुश करून ती क्रीम जी आहे काढून घेत आहे. आता ही वरची जी एक्सेस क्रीम आली आहे ती आपल्याला पॅलेट नाईफच्या मदतीने काढून घ्यायची आहे. आणि प्रत्येक वेळेस क्रीम काढून घेतल्यानंतर वाईप आउट करून घ्यायची आहे, नाहीतर पुन्हा पुन्हा तीच तीच क्रीम आपल्या केकला लागत राहील. हे बघा, आपला प्रॉपर हार्ट शेप जो आहे तो दिसत आहे.
आता एकदा फायनल टचसाठी मी स्टील स्क्रॅपरचा वापर करत आहे आणि एक्सेस जी एवढी पण क्रीम आहे तेवढी काढून फायनल ह्याला मी टच देत आहे. तर मी जशा पद्धतीने भांड्याला स्क्रॅपरवरची एक्स्ट्राची क्रीम काढून घेत आहे तशीच क्रीम वाईप आउट करून घ्यायची आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा तीच तीच क्रीम लागून केकची फिनिशिंग जी आहे ती खराब होत नाही. तर इथे आपला ऑलमोस्ट केक तयार झालेला आहे. फायनल फिनिशिंग आपली होण्यात आलेली आहे. लास्टला इथं हलकी हलकी थोडी थोडी क्रीम जिथे कुठे बाकी होती ती सुद्धा मी स्क्रॅपरच्या मदतीने काढून घेतलेली आहे. तर हा आहे रेड वेल्वेट केक. तर यावरती जे क्रम्स वापरतात ते काय असतात ते मी आता तुम्हाला सांगते. तर ते क्रम्स जे असतात ती केकचीच एक लेअर असते. तर केक तुम्ही बेकिंगला लावताना एक्स्ट्राची एक लेअर म्हणजे एक्स्ट्राचा थोडासा केक लावा आणि ही जी लेअर आहे एक्स्ट्राची ती काढायची आहे आणि ती 5 मिनटासाठी ओव्हनमध्ये प्रीहीट करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर ही लेअर तुम्ही कट करून फॅनखाली थंड करा आणि थंड झाल्यानंतर ती थोडी कडक होते. तर ती कडक झालेली जी लेअर आहे ती आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे आणि ते जे फिरवून घेतलेलं असतं पीठ तेच हे असतं जे मी आता केकवर टाकत आहे. तर अशा प्रकारे मी गाळणी घेऊन ते क्रम्स जे आहेत त्या गाळणीमध्ये टाकलेत आणि केकवर जे आहे ते टाकून घेतले आहे. त्यामुळे जी फिनिशिंग आहे वरच्या केकची ती खूप छान येते. आणि त्यानंतर थोडासा केक मी टिल्ट करून साईड वॉलवरसुद्धा हे क्रम्स मी टाकून घेतलेले आहेत. युजली बेकरीवालेसुद्धा हे असेच क्रम्स वापरतात आणि खूप सुंदर सुंदर असे केक बनवत असतात. तर हे क्रम्स काय असतात, तर हे क्रम्स काही दुसरी वस्तू नसून रेड वेल्वेट केकचीच लेअर असते जी की आपण ड्राय करून ग्राइंडरमध्ये फिरवून वापरत असतो. तर त्यानंतर फ्लावर्स कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगते. तर हे आहे रोजपिन आणि हे आहे नोझल. तर या नोझलचा नंबर असतो R11. जर तुम्हाला सेम नंबरचं नोझल नाही भेटलं तरी तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या बनवण्यासाठी नोझल मागितलं तरी तुम्हाला ते शॉपमध्ये मिळून जाईल. आणि ही आहे पायपिंग बॅग. तर ही पायपिंग बॅग मी नोझलच्या आकारानुसार फ्रंट साईडला कट करून घेतली आहे. तर हे नोझल जे आहे पायपिंग बॅगमध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये जे आहे आपल्याला आता व्हाईट क्रीम भरायची आहे. तर ही स्पॅच्युलाच्या मदतीने मी या पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेत आहे. पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतल्यानंतर ती पुश करून आपल्याला प्रॉपर नोझलच्या साईडने धरून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक कात्री लागणार आहे.
तर हा केक मी इथं ठेवून घेतला आहे आणि हे आहे रोज पिन. तर हे रोज पिन शिवाय तुम्ही हे रोज नाही बनवू शकत. त्यानंतर जे नोझलची जी बारीक साईड असते ती आपल्याला वरच्या साईडला धरायची आणि थोडी जाड साईड असते ती आपल्याला खालच्या साईडला धरायची आहे. आणि अशा पद्धतीने एकावर एक ओव्हरलॅप करून गुलाबाचा फूल बनवायचा आहे. तर हळूहळू एका पाकळीच्या सेंटरमधून आपल्याला दुसरी पाकळी स्टार्ट करायची असते. जसं आपलं रिअल रोज असतं त्याच पद्धतीने या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या असतात. तर हे बघा, असं सुंदर आपलं रोज तयार झाला आहे. यावर मी हे सिल्वर जे आहे, मेटॅलिक सिल्वर डस्ट आहे, ही इडिबल आहे, ही थोडीशी मी यावर स्प्रेड करत आहे, जेणेकरून हे रोजेस जे आहे ते शाईन करतील थोडेसे. तर अशा पद्धतीने हे पावडर्ड कलर असतो हा, तो मी यावर स्प्रेड करून घेतला आहे. आता थोडीशी क्रीम जी आहे आपल्याला केकला लावायची आहे. कात्रीच्या मदतीने हे फ्लावर असं उचलून त्या क्रीमवर आपल्याला ते अलगद ठेवायचं आहे आणि नाईफच्या मदतीने ते फूल जे आहे ते होल्ड करून कात्री काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण केकवर फ्लावर्स ठेवून घेतलेला आहे. सेम आपण अजून एक फ्लावर या केकवर बनवून लावणार आहोत. तर फ्लावर बनवण्याची पद्धत बघा. आपली गुलाबाची पाकळी जी असते रिअल रोजची, ती वरच्या साईडला थोडीशी बारीक पातळ असते आणि खालच्या साईडला थोडी जाड असते. तर हे नोझल पण सेम तसंच असतं. तर ते पकडताना प्रॉपर तसंच पकडा, जेणेकरून वरच्या साईडची पेटल जी आहे आपली ती बारीक येईल आणि खालच्या साईडची थोडी जाड येईल. तर त्यामुळे ह्या रोजला जे आहे ते एकदम रिअलिस्टिक लुक येतं. तर हे सेकंड फ्लावर पण आपण इथं ठेवून घेणार आहोत. अजून एक लास्ट तिसरं फ्लावर आपण या केकवर ॲड करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही हे रोजेस जे आहे छोटे मोठे कळीच्या आकाराचे तुम्हाला हवे असतील त्या पद्धतीचे तुम्ही हे रोजेस बनवू शकता. तर आता लास्टमध्ये आपल्याला एक अजून ह्या केकवर फ्लावर ॲड करायचा आहे, तर ते मी काढून दाखवत आहे तुम्हाला. सेम पद्धतीने छोटंसं बर्ड बनवून घ्यायचं आहे आणि त्यावर एकावर एक पेटल आपल्याला काढत चालायचं आहे. केकवर फ्लावर जे आहे ते प्लेस करण्याआधी आपल्याला थोडीशी क्रीम लावायची आहे, कारण ते केक जो आहे ते फ्लावर क्रीम लावल्यामुळे होल्ड करून घेतो आणि ते पडायची भीती राहत नाही. तर हे बघा, असे आपले आपण 3 फ्लावर जे आहे केकवर ठेवून दिलेले आहेत. त्यानंतर हा ॲनिव्हर्सरी थीमचा केक आहे. तर माझ्याकडे एक छोटंसं ॲनिव्हर्सरी थीमचं टॉपर होतं, तर याला जी आहे ती स्टिक आहे, ती स्टिक मी खालून तोडून घेतली आहे, कारण हे मला स्टँडिंग नाही लावायचं आहे, ती मी खाली अशा पद्धतीने ठेवणार आहे, त्यामुळे ती स्टिक मी काढून घेतली आहे आणि हे टॉपर जे आहे इथं प्लेस करून घेतलं आहे. थोडेसे केकचे लुक्स अजून वाढवण्यासाठी मी यावर सिल्वर बॉल होते माझ्याकडे इडिबल, ते टाकणार आहे. तर हे सिल्वर बॉल जे आहेत मी हे केकवर कुठे कुठे एक दोन थोडेसे टाकणार आहे. तर हे टाकल्यावर मी थोडेसे प्रेस करते आहे, कारण ते क्रम्स असल्यामुळे ते बॉल्स केकला चिकटून राहावेत म्हणून थोडे प्रेस केल्यावर ते क्रीमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतील आणि ते सटकून नाही जाणार, केकवरून पडून नाही जाणार. तर अशा पद्धतीने आपला हा स्वीटचा केक जो आहे तो रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच केकच्या नवीन नवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी Devashri fashion and lifestyle या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.